बातमी केस गळती प्रकरणासंदर्भात आहे. केस गळती प्रकरणामधील सेनेलियम युक्त गहू ताब्यामध्ये घ्या, ठाकरे गटाच्या नेत्या जयश्री शेळकेंनी ही मागणी केलेली आहे. आयसीएमआरला कुणाची भीती आहे असा सवाल जयश्री शेळके यांनी उपस्थित केला आहे. केस गळती प्रकरणामध्ये अहवाल का जाहीर करण्यात येत नाहीये असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यामधील केस गळती प्रकरणामध्ये ज्येष्ठ संशोधक हिम्मतराव बावस्कर यांनी केस गळतीचं मूळ कारण शोधलंय. रेशनच्या गव्हाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सेनेलियम घटक शरीरामध्ये गेल्यामुळे केस गळती झाल्याचं संशोधन त्यांनी केलंय.
सेलेनियम हा घटक अत्यंत घातक आहे आणि केवळ केस गळतीच नाही तर हृदय आणि किडनी याशी संबंधित इतर अनेक गंभीर आजारसुद्धा यामुळे होऊ शकतात असंही समोर आलेलं आहे. असं असताना राज्य शासन मात्र याकडे गांभीर्याने पाहायला तयार नाही. अद्यापही राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील या संस्थांचे अहवाल हे प्रसिद्ध करण्यात आलेले नाहीत. एवढंच नाही तर सेलेनियमयुक्त गव्हाचं वितरण जे झालेलं आहे तोही गहू अजून जप्त करण्यात आलेला नाही. जर खरोखर हा गहू घातक असेल तर राज्य शासनाने जनतेच्या आरोग्याशी खेळ खेळणं थांबवलं पाहिजे आणि वितरित केलेला हा सेलेनियमयुक्त गहू हा ताब्यात घेतला पाहिजे, जप्त केला पाहिजे.